नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कुस्तीगीर बजरंग पुनिया याने पद्मश्री पुरस्कार परत केला. कर्तव्यपथवर जात त्याने त्याच ठिकाणी या पुरस्कारासाठी मिळालेलं जे पदक असतं ते तिथे ठेवलं. पंतप्रधानांना भेटून खरं तर त्याला तो पुरस्कार परत करायचा होता, पण पंतप्रधानांना भेटणं शक्य नसल्यामुळे त्याने ते कर्तव्यपथवर ते ठेवून दिलं पदक आणि आपण हे हा जो पुरस्कार आहे याचा त्याग करतोय असं त्याने जाहीर केलं. त्याच्या आधी त्याने पत्रही लिहिलं होतं की आपण हा पुरस्कार देऊन टाकणार आहोत. त्याचबरोबर sakshimalik ही जी कुस्तीगीर आहे तीसुद्धा ऑलिम्पिक पदक विजेती खेळाडू आहे. तिने कुस्तीला रामराम ठोकला आणि एका पत्रकार परिषदेमध्ये अश्रूंना वाट मोकळी करत तिने हे सांगितलं की आपण कुस्तीतून राजीनामा देतोय, कुस्ती सोडतोय. याचं कारण म्हणजे brijbhushansaransingh यांचे निकटवर्ती असलेले संजय सिंग हे अध्यक्षपदी निवडून आले आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा ब्रिजभूषण यांचाच वरचष्मा या संघटनेमध्ये राहील अशा पद्धतीचा आरोप करत तिने कुस्ती सोडली. तर या बजरंगने थेट पद्मश्री पुरस्कार जो आहे तोच परत केला. आता या संदर्भातलं विश्लेषण आपण आज करणार आहोत ते म्हणजे या दोन्ही खेळाडूंनी हे जे काही निर्णय घेतलेले आहेत हे अजिबात पटणारे नाहीत. sakshimalik किंवा बजरंग पुनिया आणि त्यांच्यासोबत असलेले vineshphogat या खेळाडूंनी गेल्या काही महिन्यांमध्ये आंदोलन केले आणि ते आंदोलन यासाठी आहे की कुस्तीमधल्या महिलांचं लैंगिक शोषण होते, brijbhushansaransingh यांनी लैंगिक शोषण केले अशा पद्धतीचे आरोप होते. आता मुळातच साक्षी मलिकने कुस्ती सोडली तर त्याच्यामुळे काय नेमका तिचा फायदा होणार आहे आणि कुस्तीला काय नेमका फायदा होणार आहे हे कळायला मार्ग नाही. जर तिला खरोखरच संघर्ष करायचा असेल तर तिने कुस्तीमध्ये राहणं आवश्यक होतं. जर यानंतर येणाऱ्या ज्या महिला कुस्तीगीर असतील त्यांच्याबद्दल तिला काहीतरी आपुलकी वाटत असेल, त्यांच्यावर पुढे जाऊन अन्याय होऊ नये असं तिला वाटत असेल, तो अन्याय जो आहे तो कोणी करेल अशातला भाग नाही, पण त्या कुस्तीगीरांना एक आपल्या माध्यमातून आपण एक ऑलिम्पिक विजेते अशी खेळाडू म्हणून आपण जर त्या कुस्तीगीरांच्या सोबत राहणार असू, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये या दृष्टीने आपण त्यांच्या नेहमी पाठीशी उभे राहणार असू, तर आपण कुस्तीमध्ये राहणं आवश्यक आहे. पण तिने तर कुस्ती सोडलेली आहे. ती समजा खेळाडू म्हणून राहणार नसती तर निदान प्रशिक्षक म्हणून राहिली असती, मार्गदर्शक म्हणून राहिली असती आणि अशा पद्धतीने ती येणाऱ्या ज्या महिला कुस्तीगीर आहेत त्यांच्या पाठीशी उभे राहू शकली असती. पण तिने कुस्तीतूनच बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, कुस्तीपासून अलग होण्याचा निर्णय घेतला आणि अशा पद्धतीने तिने एक प्रकारे मैदानातून काढता पाय घेतला असं आपण म्हणू शकतो. संघर्ष करायचा आहे तर तुम्हाला मैदानात राहावं लागेल, पण साक्षीने मैदानात न राहता बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दुसरा जो बजरंग पुनिया आहे त्याने पुरस्कार परत करण्याचा निर्णय घेतला आणि पुरस्कार परत सुद्धा केला. मुळातच पद्मश्री पुरस्कार जो आहे हा पुरस्कार त्याला भलेही सरकारने दिलेला असेल, पण सरकारने दिलेला असला तरी तो जनतेचा पुरस्कार असतो. तुम्हाला जेव्हा एखादा खे-, एखाद्या खेळाडूला पुरस्कार मिळतो तेव्हा तो जनतेच्या पैशातून त्याला इनामी रक्कम दिलेली असते. भलेही सरकार देत असेल पण सरकार एक माध्यम आहे. तुम्ही जी काय कामगिरी करून दाखवली, राष्ट्रीय स्पर्धेत असेल, आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये असेल, या कामगिरीला एक लोकमान्यता आहे की तुम्ही ऑलिम्पिकचं पदक जिंकलं, लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, तुम्ही देशासाठी पदक जिंकून आलेला आहात, त्यामुळे लोकांच्या वतीने तुम्हाला पुरस्कार देण्यात येतो. मग तो पद्मश्री असेल, खेलरत्न असेल, अर्जुन पुरस्कार असेल, हे लोकांच्या वतीने देण्यात येतात, भारताच्या वतीने देण्यात येतात. ते भारत सरकारचे पुरस्कार नाहीयेत. भारत सरकार हे एक माध्यम आहे आणि ते कोणाचंही सरकार असू शकतं. त्यामुळे हा पुरस्कार परत करण्याचा मुळात तुम्हाला अधिकार नाही. तो पुरस्कार घेतलाय ठीक आहे, तुम्हाला सरकारबद्दल काय नाराजी आहे ती तुम्ही व्यक्त करू शकता, पण पुरस्कार परत करून टाकणं हे अजिबातच योग्य नाही आणि ते पटणारं नाही. तुमचा सरकारवर राग असेल, सरकारवर संताप तुम्ही व्यक्त करताय, पण पुरस्कार मात्र जनतेने दिलेला आहे, तो तुम्ही परत कशासाठी करताय, हा मुळात प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे हे जे कृत्य किंवा ही जी कृती त्याने केलेली आहे बजरंग पुनियाने, ती अजिबात समर्थनीय नाही. जनतेवर तुमचा कोणताही राग असण्याचं कारण नाही. आता जर तुम्हाला पुरस्कार परत करायचाच आहे, प्रश्न मनात निर्माण होतो की जर तुमचा सरकारवर राग आहे, सरकारने brijbhushansaransingh यांना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न केला असा तुमचा आरोप आहे आणि त्यासाठी तुम्ही सरकारला दोषी धरत आहात आणि त्यासाठी तुम्ही पुरस्कार परत करताय, तर मग फक्त पद्मश्री पुरस्कार कशासाठी? आतापर्यंत बजरंग पुनियाला अनेक पुरस्कार मिळाले, खेलरत्न पुरस्कार मिळालेला आहे, अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर जेव्हा त्याने पदक जिंकलं, ऑलिम्पिक पदक, ब्रॉन्झ पदक, त्यावेळेला सुद्धा त्या ब्रॉन्झ पदकासाठी सुद्धा इनाम सरकारच्या माध्यमातून देण्यात येतं, ऑलिम्पिक संघटनेच्या माध्यमातून पुरस्कार देण्यात आलेले आहेत. हे सगळे पुरस्कार त्यांनी परत केले पाहिजेत. याचं कारण हे सरकारने दिलेले पुरस्कार आहेत. मग जर सरकारवर नाराजी आहे तर फक्त पद्मश्री पुरस्कारच का, हा प्रश्न मनामध्ये निर्माण होतो. आणि आज जनमानसामध्ये हीच भावना आहे. आज अनेक ठिकाणी सोशल मीडियावर लोक हेच विचारतायत की बजरंगने खेलरत्न पुरस्कार का परत केला नाही, बजरंगने अर्जुन पुरस्कार का परत केला नाही, तेही पुरस्कार परत करायला पाहिजेत. आणि केवळ पुरस्कार नव्हे, म्हणजे त्यासाठी मिळालेलं पदक किंवा मानपत्र नव्हे, तर त्याबरोबर त्यासाठी मिळालेली रक्कम सुद्धा परत केली पाहिजे. खेलरत्न पुरस्कारासाठी जवळपास पंचवीस लाखाची रक्कम मिळते, अर्जुन पुरस्कारासाठी पंधरा लाखाची रक्कम मिळते.
मग हे जे पैसे तुम्हाला मिळालेले आहेत जवळपास चाळीस लाख रुपये, ते परत केले पाहिजेत, कारण तुमचं सरकारवर नाराजी आहे आणि याच सरकारच्या काळात तुम्हाला हे पुरस्कार मिळालेत, ते काय खूप आधी मिळालेले नाहीयेत किंवा आधी दुसरं सरकार होतं त्या काळात मिळालेले नाहीत. नरेंद्र मोदींचं सरकार आहे त्या काळामध्येच तुम्हाला हे पुरस्कार मिळालेत आणि या सरकारवर तुमची नाराजी आहे म्हणून तुम्ही पद्मश्री पुरस्कार परत करत असाल तर मग तुम्हाला हे सुद्धा पुरस्कार परत केले पाहिजे, त्यांची रक्कम परत केली पाहिजे. हरियाणामध्ये सुद्धा भाजपचं सरकार आहे, त्या सरकारवर तुमची नाराजी आहे, भारतीय जनता पक्षाच्या एकंदरीतच सरकारांवर तुमची नाराजी आहे, तर मग त्या हरियाणामधल्या सरकारने तुम्हाला अडीच कोटी रुपये बजरंग पुनियाला दिलेले आहेत पुरस्काराची रक्कम म्हणून. मग तो पुरस्कार जो आहे तो त्यांनी का परत करू नये? ते पैसे जे आहेत अडीच कोटी, ती रक्कम सुद्धा त्यांनी परत करावी, पण ती परत केलेली नाही. मग लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होते की पद्मश्री पुरस्कारच का परत केला, कारण या पुरस्काराला कोणतीही इनामी रक्कम नाही, फक्त त्याच्यामध्ये पदक आणि मानपत्र हेच दिलं जातं, मग आर्थिक नुकसान होणार नाही म्हणून पद्मश्री पुरस्कार परत केला. खेलरत्न पुरस्कार द्यायचा तर लोक विचारणार मग खेलरत्न देताय तर रक्कमही परत करा, मग रक्कम परत करायची म्हटल्या पंचवीस लाखाचं नुकसान होणार. अर्जुन पुरस्कार रकमेसह परत करायचा तर पंधरा लाखाचं नुकसान होणार. जर सरकारने ब्रॉन्झ पदकासाठी जी काही रक्कम दिलेली आहे ती परत करायची तर तिथेही आर्थिक नुकसान होणार. आतापर्यंत sakshimalik ला सुद्धा जवळपास सात एक कोटी रुपये मिळालेले आहेत अशा वेगवेगळ्या पुरस्कारांच्या रकमांमधून, बजरंगलाही तेवढेच मिळाले असतील. ही सगळी रक्कम तुम्ही परत करणार आहात का? आणि जर करू शकत नसाल तर मग पद्मश्री पुरस्कार कशासाठी परत केला हा सवाल मनामध्ये येतो. खरं तर आमची News Danka च्या वतीने भूमिका आहे की पुरस्कार परत करणंच चुकीचं आहे किंवा कुस्ती सोडणंही चुकीचं आहे. तुम्ही संघर्ष केला पाहिजे मैदानात राहून, पण ते न करता तुम्ही कुस्ती सोडताय, पुरस्कार परत करताय. ती भूमिका आमची तीच आहे. पण जर करायचं असेल तर मग सगळे पुरस्कार परत करा. बजरंग पुनिया तर त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी आहे, पण खरं आंदोलन कोणाचं आहे तर महिला कुस्तीगिरांचं. मग vineshphogat असेल किंवा sakshimalik असेल, यांनी लैंगिक शोषणाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. आपल्या विरुद्ध पण लैंगिक शोषण झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे, पण त्या मात्र कोणताही पुरस्कार परत करत नाहीयेत. त्यांनी यापैकी पद्मश्री पुरस्कार परत केला नाही किंवा खेलरत्न पुरस्कार परत केला नाही, अर्जुन पुरस्कार परत केला नाही, मग त्यांनी परत करायला पाहिजेत. मग एका बाजूला बजरंग पुनिया पद्मश्री पुरस्कार परत करतो, पण ज्यांच्यावर खरंच लैंगिक शोषण झाले त्या खेळाडू मात्र कोणत्याही प्रकारचा पुरस्कार परत करत नाहीत. म्हणजे या दोघांमधला जे एक समानता पाहिजे त्यांच्या विचारांमधली, ती कुठेही दिसत नाहीये.
मग नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय? खेळा महिला खेळाडू ज्या त्या पुरस्कार स्वतःकडे ठेवतायत, पुरुष खेळाडू मात्र पुरस्कार परत करतायत, याला काय म्हणणार? त्यामुळे या विचारांमधला जो गोंधळ आहे खेळाडूंच्या तो इथे स्पष्ट होतो आणि तो यामुळे स्पष्ट होतो कारण मुळातच हे पुरस्कार परत करणं किंवा कुस्तीतून बाहेर पडणं हा फक्त एक दिखावा उरतो. कुस्तीत कुस्तीतून बाहेर पडण्यापेक्षा कुस्तीमध्ये राहून, मैदानात राहून संघर्ष करा. खेळाडूंवर अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडा, पण ते करण्यापेक्षा त्यातून बाहेर पडायचं, अश्रू ढाळायचे. मग आज त्याच्या बाजूने उभे राहणारे लोक आहेत ते मग त्याच्यावर कविता करतायत काय, लेख लिहितायत काय, त्याला काहीच अर्थ नाहीये. मैदानात राहा, खेळाडूचं कामच असतं मैदानात राहणं आणि संघर्ष करणं, आव्हानं पेलणं. ते सोडून तुम्ही पळ काढताय, पुरस्कार परत करताय. मग करायचे तर सगळे पुरस्कार परत करा आणि सगळ्यांनी करा, जेवढे खेळाडू आहेत त्यांनी, आणि त्याच्याबरोबर इनामी रकमा सुद्धा परत करा. बरं तेवढंच कशाला, हे सगळे खेळाडू रेल्वेमध्ये सुद्धा नोकरीला आहेत, मग याचा अर्थ सरकारी नोकरी तुम्ही करताय. मग ज्या सरकारवर तुम्ही नाराज आहात त्यांच्या हाताखाली तुम्ही काम करताय, पुरस्कार परत करताय, कुस्ती सोडताय आणि सरकारवर आपण नाराज असल्याचं सांगताय, पण नोकरी मात्र तुम्ही सोडत नाही. मग नोकरी सोडा, रेल्वेने जी तुम्हाला नोकरी दिलेली आहे तुमच्या कामगिरीबद्दल ती सोडून द्या. मग खेळा लोकांच्या मनात शंका येते की हे खेळाडू जे आहेत ते पुरस्कार परत करत नाहीत किंवा जो पुरस्कार परत करतायत ज्याच्यामध्ये इनामी रक्कम नाही, याचा अर्थ या खेळाडूंना माहिती आहे की आपण जर पुरस्कार सगळे परत केले तर आपल्याला इनामी रक्कम पण परत करावी लागेल आणि मग आपलं आर्थिक नुकसान होईल, एवढी रक्कम देणार कशी परत. त्यामुळे ज्याच्यात इनामी रक्कम नाही तेवढा पुरस्कार परत केला आणि त्याच्यावर निषेध नोंदवल्यासारखं दाखवलं, हा खेळाडूंचा एक दुटप्पीपणा याच्यामध्ये दिसून येतो. आणि म्हणूनच आम्ही हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला विषय कसा वाटला हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.